अशी तक्रार होते की आमच्या हॉस्पिटलमध्ये जे काय कंत्राटदार आणि ठेकेदार, तिकडचे जे काय पालिका अधिकारी आहेत, त्यांना सफाई कामगार असून सुद्धा त्यांना ते पेशंटचे ते प्लॅस्टर वगैरे ते करायला लागतात किंवा ड्रेसिंग वगैरे करायला लागेल असेल, ऑटोक्लेव डिपार्टमेंटमध्ये जी मशीन असेल ती त्यांना चालू लागते. एकाच महिन्याची माहिती दिली, 6 महिन्याची त्यांनी माहिती दिली नाही. आणि ती माहिती बघितल्याच्या नंतर मला धक्का बसला की काही लोक कामावरती येतच नाहीत. ठेकेदारांनी ओटी वगैरे लावून ह्यांना ते पैसे देतात. लोक कामावर येत नाही, त्यांना पूर्ण पगार दिला जातो आणि ठेकेदार काय करतो, त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकतो आणि नंतर तो त्यांच्याकडून ते कॅश स्वरूपामध्ये ते पैसे घेतो. ते एक्स्ट्रा पैसे त्या कामगारांच्या अकाउंटवर टाकून त्या कामगारांकडून तो नंतर ते कॅश स्वरूपात ते पैसे घेतो. तर ते कर्मचारी बोलतात की हो साहेब, आमच्या अकाउंटवर आम्ही त्याला सांगितलं नको टाकूस, तरी सुद्धा तो आमच्या अकाउंटवर टाकतो आणि नंतर कॅश स्वरूपामध्ये ते पैसे आमच्याकडून घेतले जातात. की अधिकारी पण ह्याच्यामध्ये ते इन्व्हॉल्व आहेत. ते कशा प्रकारे इन्व्हॉल्व आहेत मी सर तुम्हाला सांगतो. हे ते प्रमाणपत्र आहे जे अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे आणि 100% याच्यामध्ये अधिकाऱ्यांचा सुद्धा हात आहे. कारण अधिकारी जर स्वतः असं लिहून देतोय की मी प्रमाणित केलं, तर ह्याच्यामध्ये लिहिलंय की सही करतायत, म्हणजे त्यांना किती घाई आहे अधिकाऱ्यांनी. हे जर बिल काढलं तर ह्यांचं काहीतरी आर्थिक साठलोटा असल्याशिवाय अधिकारी असं करूच शकत नाही. तर 4 ते 5 लाख रुपये लोक महिन्याला गोळ करतात.
नक्कीच बरोबर. बरोबर.
मग हा एका महिन्याचा आहे. मागील यांनी जे काय वर्षात, 1.5 वर्षात, 2 वर्षात जो कारनामा केलाय हा कोटीचा भ्रष्टाचार आहे. हा पालिकेचा पैसा नाही आहे, हा नागरिकांचा पैसा आहे.
बरोबर.
नागरिकांच्या कररूपी असणाऱ्या पैशाची जर पालिकेचे अधिकारी आणि ठेकेदार जर अशा प्रकारे जर उधळपट्टी करत असेल तर वंचित बहुजन आघाडी कदापि हे सहन करणार नाही. नक्कीच आम्ही पालिका घेरू एवढी ताकद वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत नवी मुंबईच्या शिवड या ठिकाणी आणि आज एक महत्त्वाच्या विषयावरती जे आज सकाळीच मी फेसबुकवरती बघितलं, आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे बेलापूर तालुका अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट उमेश हातेकर. त्यांनी एक सोशल मीडियावरती जे तुम्ही एक पोस्ट केली होती की पालिकेचे अधिकारी हे पालिकेसाठी नसून अधिकाऱ्यांचे बिल काढण्यासाठी मीनाताई ठाकरे जे हॉस्पिटल आहे, हे काय भ्रष्टाचार तुम्ही उघड करणार आहे, काय विषय घेतलेला आहे, काय सोशल मीडियावरचं पूर्ण काय सांगणार त्या संदर्भात?
सर कसं आहे ना की मागे 12 ते 13 तारखेला माझ्याकडे माँसाहेब मीनाताई ठाकरे हॉस्पिटलमधील काही महिला वर्ग व सफाई कर्मचारी आलेले. त्यांची अशी तक्रार होते की आमच्या हॉस्पिटलमध्ये जे काय कंत्राटदार आणि ठेकेदार, तिकडचे जे काय पालिका अधिकारी आहेत, त्यांच्या विविध तक्रारीसाठी त्यांनी मला अर्ज केलेला.
बेसिकली ज्या त्यांच्या तक्रारी होत्या की त्यांना सफाई कामगार असून सुद्धा त्यांना ते पेशंटचे ते प्लॅस्टर वगैरे ते करायला लागतात किंवा ड्रेसिंग वगैरे करायला लागेल असेल, ऑटोक्लेव डिपार्टमेंटमध्ये जी मशीन असेल ती त्यांना चालू लागते. छोट्या छोट्या कारणांमुळे तिकडचा जो कंत्राटदार आहे तो त्यांना महिना महिना दीड दीड महिना घरी बसवतो. कोणत्याही कंत्राटदाराने कोणत्याही कामगाराला सॅलरी स्लिप न देणं, 6-6 महिने त्यांना सॅलरी स्लिप दिलेली नाही. त्यानंतर तुम्ही बघितलं की त्यांच्याकडे जे जुलैपासून त्यांच्या अकाउंटवर PF भरला नव्हता. ह्या सगळ्या गोष्टीची त्यांनी तक्रार केल्याच्या नंतर आम्ही ह्या प्रकरणाच्या खोलमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. त्या तक्रारीच्या खोलवरती गेल्याच्या नंतर आम्ही माहिती अधिकार टाकला त्या हॉस्पिटलच्या ह्याच्यावरती आणि त्या माहिती अधिकाराअंतर्गत आम्ही 6 महिन्यामध्ये ह्या हॉस्पिटलमध्ये जे काही कंत्राटदाराने बिल दिलेलं व पालिकेच्या वतीने बिल अदा केलेलं त्याची आम्ही सगळी माहिती मागवली. परंतु पालिकेचे जे काही अधिकारी आहेत ते अजय गर्दे साहेबांशी माझा संपर्क झाला आणि तिकडचे जे विठ्ठल कराड म्हणून आहेत त्यांना तर दीड दीड महिना होऊन सुद्धा आम्ही त्यांना पालिकेची माहिती मागवली असता त्यांनी मला अपुरी माहिती दिली. त्यांनी फक्त एकाच महिन्याची माहिती दिली, 6 महिन्याची त्यांनी माहिती दिली नाही. आणि ती माहिती बघितल्याच्या नंतर मला धक्का बसला की तुम्ही बघाल की ठेकेदार जो आहे तो ह्यांची इन आउटचं त्याकडे रजिस्टरच नाही. थंब आहेत ते बोलतात, पण थंबचं ते जोडताना पालिकेला जोडत नाहीत, ते स्वतःच्या शीटमध्ये घेतात. तर कसं असतं की प्रत्येक हॉस्पिटलला इन आउटचं रजिस्टर आहे, तिथे त्या लोकांची साईन असते. पण हा सगळा त्यांचा जो काही प्रकार होता की काही लोक कामावरती येतच नाहीत किंवा जे लोक फक्त जनरल ड्युटीज करतात त्या लोकांची सुद्धा आहे ना ठेकेदारांनी OT वगैरे लावून ह्यांना ते पैसे देतात. कामगारांनी मला ही माहिती दिली की साहेब आमच्या इथे असं आहे की जी लोक कामावर येत नाही त्यांना पूर्ण पगार दिला जातो आणि ठेकेदार काय करतो त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकतो आणि नंतर तो त्यांच्याकडून ते कॅश स्वरूपामध्ये ते पैसे घेतो. आता हां, तर मी हा सगळा प्रकार बघितला तर मला पहिला धक्का वाटला.
कमिशन स्वरूप.
पण नंतर जेव्हा आम्हाला काही अशी माहिती आम्ही मागवल्याच्या नंतर सप्टेंबर महिन्याचा आम्हाला त्याच्यामध्ये भेटलं. तिकडचे जे अधिकारी विठ्ठल कराड त्यांनी काय केलं की आम्हाला जी माहिती दिली ना त्या माहितीमध्ये मी बघितलं की त्यांनी सप्टेंबर महिन्याचं एक हे जोडलेलं आहे अटेंडन्स कॉपी. तर हे मी त्या त्या कामगारांना सगळ्यांना विचारलं की बाबा की तुम्ही असं असं एवढे एवढे दिवस काम करता OT वगैरे, तुम्ही जर बघितलं तर त्याच्यामध्ये आहे ना 4000 ते दिवस लावतात हे लोक. आणि जाणून बुजून हे लोक आहेत ना त्यांचं पालिका अधिकाऱ्यांचं
4000 किती
4000 दिवस महिन्याला तुम्हाला मी हो
महिन्याला एका कामगारांचा?
ॲक्च्युली तिथे कसं आहे ना की 150 ते कामगार महिन्याला असायला पाहिजेत. त्याच्यामध्ये 144 सफाई कामगार, 6 सुपरवायझर, 5 सुपरवायझर, एक व मॅनेजर अशी त्यांची वर्क ऑर्डर आहे. हे बघा, तर त्या वर्क ऑर्डरमध्ये केलेल्याप्रमाणे ह्यांच्या इथे एकूण 175 लोक आहेत. ते रिलीवर वगैरे पकडून ठीक आहे, 175 असायला पाहिजेत, त्यांनी करायला पाहिजे. पण त्याच्यामध्ये काय ना की ठेकेदार काय करतो की जी लोक कामावरती येत नाहीत किंवा गैरहजर असतात अशा काही लोकांना पण तो ते पगार देतोय. आणि ते पगार देत असताना तो काय करतोय की काही लोकांचा जाणून बुजून ओटी लावतो तो मुद्दामून, आणि त्या ओटीच्या स्वरूपामध्ये एक्स्ट्रा पैसे त्या कामगारांच्या अकाउंटवर टाकून त्या कामगारांकडून तो नंतर ते कॅश स्वरूपात ते पैसे घेतो. काही कर्मचाऱ्यांशी माझं बोलणं झालं तर ते कर्मचारी बोलतात की हो साहेब, आमच्या अकाउंटवरती आम्ही त्याला सांगितलं नको टाकूस, तरीसुद्धा तो आमच्या अकाउंटवर टाकतो आणि नंतर कॅश स्वरूपामध्ये ते पैसे आमच्याकडून घेतले जातात. याच्यामध्ये त्यांच्या कंपनीची जी सुपरवायझर मॅनेजर आहे ते सायली कांबळे वगैरे हे त्यांच्यामार्फत, त्याचे सुपरवायझर अनिल चोरमोले असते त्यांच्यामार्फत लोक काढून घेतात. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जेव्हा मी बघितलं त्यावेळी मला एक गोष्ट समजली की अधिकारी पण ह्याच्यामध्ये ते इन्व्हॉल्व आहेत. ते कशा प्रकारे इन्व्हॉल्व आहेत मी सर तुम्हाला सांगतो की प्रत्येक महिन्याला ज्यावेळी आपलं बिल जातं ना तर त्या बिलाच्या बरोबर आहे ना एक प्रमाणपत्र असतं. त्या प्रमाणपत्रामध्ये ह्यांना लिहायचं असतं की बाबा हे ते प्रमाणपत्र आहे जे अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे की उपरोक्त नमूद कामाचे देय अदायगिस्त प्रस्तावित करण्यात येत असून खालील बाबींची पूर्तता झाल्याचे प्रमाणित करण्यात येते. तर याच्यावरती वैद्यकीय अधीक्षक जे आहेत माँसाहेब MeenataiThakre Hospital त्यांची साईन आहे. हे सप्टेंबरचं मी तुम्हाला दाखवतोय. कामगारांची प्रत्यक्ष हजेरीप्रमाणे करण्यात आलेली असून त्या प्रमाणात कामगारांचे वेतन अदा केल्याबाबतची खात्री करण्यात आली आहे. आता बघा, हे स्वतः अधिकारी ह्याचं प्रमाणपत्र येत आहेत आणि सप्टेंबर महिन्याचं आम्ही हजेरी बघितलं तर त्याच्यामध्ये 4000 प्लस ते कामगार 4000 दिवस आहेत कामगारांचे, ते त्या दिवशी होते. आणि कंत्राटदाराने काय केलं याच्यामध्ये 4500 दिवस म्हणजे 500 दिवस एक्स्ट्रा. अंदाजे जर तुम्ही बघितलं तर 20 मुलांचा पगार हे लोक वाढीव काढतात प्रत्येक महिन्याला कंत्राटदार.
ओके, कंत्राटदारांनी.
आणि 100% याच्यामध्ये अधिकाऱ्यांचा सुद्धा हात आहे, कारण अधिकारी जर स्वतः असं लिहून देतोय की मी प्रमाणित केलं तर याच्यामध्ये लिहिलंय की कार्यरत कंत्राटी कामगारांना लेवी अंतर्गत EPF, PT इत्यादी भरणा ठेकेदारांनी केल्याची खात्री करण्यात आलेली आहे. बघा, म्हणजे जुलै 2026 पासून, जुलै 2025 पासून PFच भरला नाही तरी हे अधिकारी त्याच्यावरती ते करून देत आहेत, सही करतायत.
सही करतो.
म्हणजे त्यांना किती घाई आहे अधिकाऱ्यांनी, हे जर बिल काढलं तर ह्यांचं काहीतरी आर्थिक साठलोटा असल्याशिवाय अधिकारी असं करूच शकत नाही. तिसरी गोष्ट बघा, याच्यामध्ये निविदा करारनामा कार्यानिर्देश नमूद केल्याप्रमाणे केमिकल, कन्झ्युमेबल, मशीन्स याचा पुरवठा केलेला आहे. आता याच्यामध्ये जर साहेब तुम्ही बघितलं ना तर याच्यामध्ये जे काही सिंगल डिस्क मशीन आहे ती हे बघा, scrubbing and dryer of floor दिवसात याला दोनदा पाठवायचे, ती मशीन ते चालवायचे आहे वॉर्डमध्ये, ते वॉर्डमध्ये पॅसेज एरियामध्ये वगैरे.
चालवायचं
तिथं महिना कमीत कमी 6-6, 7-7 महिने म्हणजे आज तागायत तिकडे मशीनच चालली नाही. फ्लोअरला त्यांच्या मशीन बंद आहेत, मशीन आहेत पण बंद स्वरूपात आहेत, चालतच नाहीत.
म्हणजे मशीन बंद आहे.
जर ती मशीन चालवली नाही तर ह्याला दिवसाला 1000 रुपये फाईन आहे.
मग ही जी 1000 रुपये फाईन आहे ना, ह्याच्यामध्ये आहे ना त्या फाईनचा पण ह्याच्यामध्ये एक चार्ट आहे की बाबा हे लोक जेव्हा बिल पाठवतात तर त्याने कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये चार्ज लावलेला नाही, काही नाही. सरळ सरळ अधिकाऱ्याला जर तुम्ही बघितलं ना तर हे लोक महिन्याला आहेत ना ID कामगार गणवेश किंवा इतर 2500 रुपये लोक फार फार तर कंत्राटदाराला फाईन लावतात. आणि क्वालिटी ऑफ वर्क सॅटिस्फॅक्शन हे जे आउटसाईड हॉस्पिटल वगैरे ते साधारण 55 ते 56 लाखाचे लोक महिन्याला बिल काढतात, त्याच्यामध्ये फक्त कंत्राटदाराला लोक 6 ते 7 हजार फाईन मारतात, ते पण नॉर्मल. आणि जी लोक कामाला नाहीत त्यांचे दिवस हे लोक वाढवून कशा प्रकारे लोक भ्रष्टाचार करतात माहिती आहे का, त्यांचे दिवस वाढवतात आणि ते अकाउंटला त्यांच्या पैसे टाकतात, त्यांच्याकडून कॅश स्वरूपात ते लोक पैसे घेतात. आता याच्यामध्ये ठेकेदार, कंत्राटदार हे असे ते सगळे लोक इन्व्हॉल्व आहेत. तर ह्या बाबतीत आम्ही आयुक्तांना पत्र पाठवलं आहे व जवादे साहेबांना की साहेब ह्याच्यामध्ये चौकशी करा आणि संबंधित जे अधिकारी आहेत ना, आता ह्याच्यात दिसतंय की अधिकाऱ्यांचाच घोळ आहे सगळा. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की अधिकाऱ्यांनी काय केलं माहिती आहे का, की तिकडे इनचं रजिस्टर नाही जिथे ते साईन वगैरे करा. आता ह्याच्यात कसं असतं की OT वगैरे तुम्हाला दाखवायचे किंवा काय. आता माझ्याकडे काही कामगारांची नावं सुद्धा आहेत, तुम्हाला दाखवतोय बघा. 3900 कामगार ते दिवस भरतात, त्या लोकांनी 4000 ते 500 दाखवलेत, म्हणजे 600 दिवस हे लोक एक्स्ट्रा वाढीव
एका कामगारांचे,
एका कामगाराचे नाही, हे ह्यांचा जो पगार बिल निघतं ते दिवसावर निघतं.
टोटल कामगार. हां, हां.
तर ह्याच्यामध्ये काही नावं आहेत माझ्याकडे असे की हे लोक OT मध्ये असतात, ते सागर कोळी वगैरे असतील ते 15-20 दिवसच भरतात बेसिकली.
म्हणजे या सगळ्या कर्मचाऱ्याशी तुमचं संपर्क म्हणजे झालेला आहे.
त्याच्यानंतर माझ्या त्या कर्मचाऱ्यांची नाही, माझ्याकडे जे तक्रार घेऊन आले ते त्या 25-30 कर्मचाऱ्यांची माझा झालेला आहे संपर्क आणि त्याच्याशी मी बोललो. तुम्ही इथं बघितलं ना ते पेरियार सेतू वगैरे अशी जी काही नावं आहेत ना, 9 दिवस एक्स्ट्रा, 13 दिवस एक्स्ट्रा, ज्या लोकांनी 26-26 दिवस भरले सुद्धा नाहीत त्यांचे पण तिकडे एक्स्ट्रा लावून 10 दिवस एक्स्ट्रा, 6 दिवस एक्स्ट्रा, 10 दिवस एक्स्ट्रा. तुम्ही बघा ना की हे असे करत करत हे लोक जे एक्स्ट्रा आहेत ना, एक्स्ट्रा दिवसच ह्यांनी जे लावलेत ना ओटीचे, ते त्यांनी ते 500 केलेले आहेत. म्हणजे 500चा अंदाज काय होतो साहेब, 500 इंटू जर तुम्ही ते 26 कॅल्क्युलेट केले तर 20 ते 22 लोकांचा पगार जर 20-25 हजारांनी पकडला तुम्ही तर 4 ते 5 लाख रुपये लोक महिन्याला गोळ करतात.
बरोबर. खर्च झालेला आहे. बरोबर.
मग हा एका महिन्याचा आहे. मागील यांनी जे काय वर्षात, 1.5 वर्षात, 2 वर्षात जो कारनामा केलाय हा कोटीचा भ्रष्टाचार आहे. तुम्ही जर बघितलं आणि याच्यावरती सर्व अधिकारी सर्व शांत आहेत. तर हा एक माझा विषय होता की ह्याच्यामध्ये ताबडतोब कारवाई झाली पाहिजे, ठेकेदाराचं बिल थांबवलं पाहिजे आणि जे काय अधिकारी आहेत ना त्या अधिकाऱ्यांना निलंबित करायला पाहिजे. तिकडचे जे काय अधिकारी आहेत ना खिलारे साहेब, त्यांच्याशी आम्ही बोलले असता त्यांना म्हणजे असं काही ह्या प्रकाराचं गांभीर्यच नाही.
ओके.
त्यांना या कामगारांनी कितीतरी वेळा तक्रार केल्या किंवा काय, पण त्यांच्या तक्रारीवरती कोणतंच ते काही केलं जात नाही, बिनधास्त ते असतात. त्यांना आम्ही वारंवार काही गोष्टी सांगितल्या परंतु ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. हरकत नाही म्हणून आम्ही आयुक्तांना पत्रव्यवहार केलेला आहे.
पुढचं, कारण हा फार गंभीर तुम्ही त्यांच्यावरती आरोप करताय, तुमच्याकडे सगळे एव्हिडन्स आहे, तुम्ही माहिती आधारे सगळ्या काही पुरावे तुम्ही मागवलेले आहेत. तुम्हाला जे संबंधित कर्मचारी आहेत ते तुम्हाला तक्रार दिलेल्या आहेत लेखी स्वरूपामध्ये. पुढचं पाऊल काय असणार आहे जर का त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचं कारवाई केलं नाही, कारण स्वतः याच्यामध्ये अधिकारी आहे, आरोपी म्हणून तुम्ही एक प्रकारचा गंभीर आरोप करताय, कसं असणार आहे वंचित बहुजन आघाडीचं, या संदर्भात काय सांगा?
बघा कसं आहे माहिती आहे का, आम्ही जे काय प्राथमिक याच्यामध्ये असतं की आम्ही पालिकेशी पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना या संबंधित माहितीवरती आम्ही सगळं सांगितलेलं आहे पत्रावरती, परंतु त्यांच्या वतीने अजून कोणताच रिस्पॉन्स आम्हाला नाही. 4 दिवस झाले हा पत्रव्यवहार करून. आम्ही फार फार तर अजून एक आठवडाभर वाट बघू, जर का याच्यावरती कोणतीच कारवाई केली नाही किंवा काय नाही तर निश्चितच वंचित बहुजन आघाडी कामगारांच्या समवेत आणि नवी मुंबईमध्ये जे काही नागरिक असेल, बघा हा जो काही घोळ करतायत, हा जो काही भ्रष्टाचार करतायत, हा पालिकेचा पैसा नाही आहे, हा नागरिकांचा पैसा आहे.
बरोबर.
नागरिकांच्या कररूपी असणाऱ्या पैशाची जर पालिकेचे अधिकारी आणि ठेकेदार जर अशा प्रकारे जर उधळपट्टी करत असेल तर वंचित बहुजन आघाडी कदापि हे सहन करणार नाही. येत्या 7 दिवस थांबा साहेब, 7 दिवसानंतर तुम्हाला जे काय बघायचं आहे नक्कीच आम्ही पालिका घेरू, एवढी ताकद वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि ते निश्चित आम्ही करू.
तर आपण बघू शकता, आज आम्ही पहाटेचा हा जो मेसेज त्यांच्या फेसबुकच्या पोस्टवरती आम्ही बघितला आणि चला म्हणालो आम्ही नेमकं काय उघडं करणार आहेत पत्रकार परिषदेमधून, याच्यासाठी आम्ही आलो होतो. परंतु इथे फार मोठा आणि गंभीर विषय आहे की अधिकाऱ्यांनी जो काही त्यांच्या सिग्नेचर आहे त्याच्यामध्ये की आम्ही सगळं चौकशी केलं आहे, त्या सगळ्या गोष्टीला अनुसरून, जसं की कामगारांनी तिथे सफाई कर्मचारी म्हणून काम करतात, परंतु त्यांना प्लास्टरसाठी घेतात, प्लास्टर जे उपचारादरम्यान त्यांना वेगवेगळ्या त्यांच्या मदतीसाठी घेतात, त्यांचं खरं काम हे त्यांना करू देत नाहीये. हा सगळ्या गंभीर आरोप आहे. ते मशीनाचा विषय सुद्धा त्यांनी बोललेला आहे, परंतु त्यांनी जे पत्रव्यवहार केलेला आहे त्यांना पॉझिटिव्ह असं अजूनपर्यंत उत्तर मिळालं नाहीये, असं एक प्रकारचं ॲडव्होकेट उमेश हातेकरांचं म्हणणं आहे आणि त्यांनी आंदोलनाचा सुद्धा या ठिकाणी इशारा दिलेला आहे. पाहावं लागणार आहे या पुढील Navi Mumbai महानगरपालिकेचं प्रत्येक आंदोलन हे अगदी शेवटपर्यंत करून त्या प्रत्येक गोष्टीला यशस्वीरित्या नवी मुंबईमध्ये आज पार पाडणारे एक व्यक्तिमत्व, एक राजकारणातून समाजसेवा करत असलेला आम्ही एक पत्रकार म्हणून बघितलेला आहे. या सर्व गोष्टी Navi Mumbai महानगरपालिका काय करतील याकडे बघणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.